चला रामकृष्ण हरी. आता आम्ही चाललोय आता बटाट्याचं बेणं आणायला. तेव्हा आमची गाडी. आता आम्ही मंचरला चाललोय, मंचरला बटाट्याचं बेणं आणण्याकरता. रामकृष्ण हरी. पुढला ब्लॉग तुम्ही पहा.
हा ना ना.
कर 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 कर. मला तेच लागत आहे, कर.
जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी.
चला, आता आम्ही डिझेल टाकायसाठी थांबलोय. काय माणसं मांग बसले, हात करा वर. रामकृष्ण, हात करा वर. चला, आता आम्ही डिझेल टाकण्यासाठी थांबलेलो आहे. आता पंप आलाय, पंप. आम्ही आता डिझेल टाकणार. आमचे वारकरी रामभाऊ हे देवाचे भक्त आहे आणि माळी त्यांच्या गाळामध्ये, आणि खरंच माळी त्यांच्या गाळात, खोटं नाही आहे. वर हात कर भाऊ, राता कर. ओ माळकरी, ओ टाळकरी, वर हात करा. हा, रामकृष्ण हरी म्हणा. हा, आम्ही चाललोय म्हणा बटाट्याचं बेणं आणायला मंचरला चाललोय, मंचरला. चला टाका डिझेल, टाका पटकन. चला, आम्हाला वेळ नाहीये. आता आम्ही डिझेल टाकण्याकरता सुरुवात केलेली. कोणतं ठिकाण आहे भाऊ हे? संगमनेर, संगमनेर diesel pump. चला आता पुढला ठिकाण. आम्ही धाब्यावर आलो जेवणाकरता. माणसं बिनसं सगळे उतारलेले गाडीतून. आणि आता कुठं आलो आम्ही बघा, तिथं ठिकाण दाखवतो. बा इथं आलो आम्ही, हॉटेल सम्राट. या बा इथं आले. हे आमचे चिंचुलकर, चिंचुलकर सोयरी दायरी चालले बघा. हे पा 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 चिंचुल चालले. या बा आता आम्ही नाश्ता करायला बसलोय. हे आमचे रामभाऊ, हे आमचे चिंचुलीचे मामा, हे आमचे भाऊ. हा इकडे बा भाऊ, हा पोऱ्या. आता आम्ही इथं बसलोय, आता जेवण करायला, नाश्ता पाणी करणार. नाश्ता पाणी झाला डायरेक्ट मंचर बेणं आणायला. बुवा, ते ठिकाण कुठचं आहे दादा? हा, घारगाव, घारगाव मध्ये. हा, तुम्हाला हॉटेलवाला दाखवतो. हात करा माऊली, असावर हात करा. हा, गारगावचे इथं आले की यांच्याकडे यायचं, मस्तपैकी नाश्त्याची सोय आहे, मस्तपैकी नाश्ता भेटल. सगळ्या गाडीवाल्यांनी इथे यायचं. चला आता पुढं पुढं दाखवतो. चला मंडळी, आता आम्ही आता जेवायला बसलो. आता नाश्ता, आमचे जोडीदार सुद्धा मांग बसले. अमोल, अमोल सुद्धा आहे मस्तपैकी. या मंडळी जेवायला. चला आता जेवण चाललंय.